हाय फ्रेंड्स, फ्लोरा अँड फाउनाच्या एका नवीन एपिसोडमध्ये तुमचं स्वागत आहे. आम्ही चाललो आहोत निसर्गाची मुक्त उधळण बघायला भेकुर्ली येथील सड्यावर. हे काका इसापूरचा बाजार घेऊन खाली उतरत होते. खोल दरी, अरुंद अशी पायवाट आणि त्यातच आमचं स्वागत केलं या लिचेसनं.
धरले.
पाऊस नुकताच पडून गेलेला. निसर्गानं जणू हिरवागार शालू परिधान केलेला. पुढे गेल्यावर ज्या गोष्टीची आम्ही वाट पाहत होतो ती गोष्ट आम्हाला दिसली. निसर्गाला एक वेगळी निळाई लाभली होती. कारवी फुलली होती. डोंगर उतारावर आढळणारे हे प्लांट खास करून 1000 ते 1500 फीट एलिव्हेशनला सापडते. महाराष्ट्रात जवळपास 3 ते 4 प्रकारची कारवी आढळते. 2 ते 6 मीटर उंच वाढू शकणारी ही कारवी दरवर्षी पावसाळ्याच्या सुरुवातीला जिवंत होते आणि पाऊस पडल्यानंतर मृतावस्थामध्ये पावते. ही प्रक्रिया तब्बल 7 वर्ष चालते. 8व्या वर्षी या झाडांना बहर येतो. विविध प्रकारच्या मधमाशा, फुलपाखरे, कीटक कारवीच्या फुलावर आकर्षित होतात. त्यामुळेच या दिवसांनी मोठ्या प्रमाणावर स्थानिक मध गोळा करतात. आदिवासी आणि स्थानिक लोक कारवींच्या झाडांचा वापर खास करून गोटा तयार करण्यासाठी वापरतात. स्थानिक आदिवासी या कारवीचा वापर मेडिसिनल प्लांट म्हणून करतात. आमचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा.